MASHAL news network मध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. आम्ही आहोत भिवंडी ग्रामीण लोकसभेतील एक गाव डोंगस्ते वाडा. डोंगस्ते या गावामध्ये आपण आहोत. नक्कीच या गावामध्ये बघितलं आपण तर चांगल्या पद्धतीने राजकारणी, समाजकारणी आणि सुशिक्षित गाव म्हणून ओळख आहे. आणि या गावातील आपण एका सुशिक्षित तरुणाशी संवाद करणार आहोत. भिवंडी लोकसभे ग्रामीण तिथले मतदार आहेत आणि अनेक वर्ष मतदान करतायत. आपलं नाव काय आणि आपलं शिक्षण काय?
अ, माझं नाव प्रशांत वासुदेव ठाकरे. माझं बी नंतर मी एम टेक सिव्हिलमध्ये माझं पूर्ण झालेलं आहे.
अतिशय पोस्ट ग्रॅज्युएट ते झालेले आहेत. सिव्हिलमध्ये डिग्री बी झाले, त्याच्यानंतर ते बीटेक करून एमटेक सुद्धा त्यांनी केलेलं आहे. सुशिक्षित वर्ग आहेत, या वर्गापैकी हे सुद्धा आहेत. सुशिक्षित घरंदाज घराण्यातील, ठाकरे घराण्यातील तिथे आहेत. आणि भिवंडी लोकसभेचे वारे वाहत आहेत. खरं तर भिवंडी लोकसभा खूप चर्चेचा विषय बनलेला आहे. भिवंडी लोकसभेचे खासदार आणि आता निवडून येणारे खासदार कोण असतील, मतदाराच्या मनात काय? एक मतदार म्हणून तुमच्या तुमच्या मनात आणि इतर मतदार मतदारामध्ये तुमची चर्चा होत असते. जे एज्युकेटेड आहे, तुमचं जे पूर्ण भिवंडी ग्रामीण तीन तालुक्यातील मित्र परिवार आहे, आपण प्रोफेसर सुद्धा राहिलेले आहेत आघे कॉलेजला या ठिकाणी, तुमच्या अनेक हजारो विद्यार्थी आहेत. काय चर्चा असते तरुणांमध्ये आता येणाऱ्या खासदार बद्दल कसा असावा?
अ, तरुणांमध्ये तर सध्या ही तिरंगी लढत होणार आहे. आपले कपिल पाटील साहेब, अ, निलेश सांबरे साहेब आणि बाळेमामा साहेब, हे तिघांमध्ये एकदम चुरशीची लढत होणार आहे. याच्यामध्ये कोणता उमेदवार जिंकेल याचं आत्तापर्यंत तरी याचं काही नि- नि- निर्णय लागलेला नाहीये. परंतु या क- कपिल पाटील साहेबांचा विचार करायला गेले तर लोकांच्या समोर मोदी सा- अं, नरेंद्र मोदी साहेबांचा आपल्या अं, चेहरा समोर येतो.
समोर येतो.
अं, बाळेमामाचा विचार करायला गेले तर उद्धव साहेब, अं, शरद पवार साहेब यांचा चेहरा समोर येतो. आणि निलेश सांबरे साहेबांचा विचार करायला गेला गेले तर त्यांच्या इतका समाजकार्य, शैक्षणिक क्षेत्र पकडा किंवा अं, स्पर्धा परीक्षा पकडा, अजून भरपूर काही काय त्यांनी स्त्रिया ल- महिलांसाठी भरपूर समाजसेवा भरपूर केलेली आहे.
समाजसेवा केली.
तर तेवढी समाजसेवा तरी आजपर्यंत मी ठाणे पालघर जि- अं, जिल्ह्यातल्या कोणत्या नेत्याकडून बघितले नाही. त्याच्यामुळे अं, मतदार सुद्धा कन्फ्युज आहे. काही काहींचे काही काही पक्षांनी बांधलेलं आहेत, अं, पण अं, एका बाजूला बघायला गेलं समाजकार्य आहे, एका बाजूला गेले तर आपले बडे नेते पण आहेत. त्याच्यामुळे
नक्कीच नक्कीच मतदार म्हणून तुम्हाला काय वाटतं? कारण पक्षाचं बांधलेला व्यक्ती पक्षाचा आदर करत असतो, पक्षाचं बांधील असतं, पक्षाचं काम करावं लागतं, पक्षाचे संघर्ष झटावं लागतं, एक आगमान शान म्हणून लढावं लागतं. परंतु शेवटी मतदार राजा आहे, लोकशाहीचा राजा मतदार आहे. मतदारांना काय बघून मतदान करावं?
आता ते सांगणं जो जो मतदार त्याच्या स्वतःवर डिपेंड डिपेंड राहील, पण मतदाराला ज्या सुविधा मिळतात, जिथे अं, मतदाराला अं, अ, असं पकडा की एखाद्या शैक्षणिक, आरोग्य अशा सुविधा मिळतात, अशा लोकांनी तिकडे मतदान करावं किंवा म्हणजे समाजसेवा.
शैक्षणिक, आरोग्य. थोडक्यात थोडक्यात तुमच्या भिवंडी लोकसभेमध्ये अ, शिक्षणामध्ये काय प्रगती वा- असायला पाहिजे, आरोग्यामध्ये काय प्रगती असायला पाहिजे, नोकर नोकर रोजगारमध्ये काय प्रगती व्हायला पाहिजे, असायला पाहिजे तुम्हाला वाटतं?
अ, प्रगती तर आतापर्यंत बघा, खासदार जे पण निवडून येतात ते अ, येऊन बघतात, असं थोडाफार अ, कामं वगैरे देतात किंवा म्हणजे हे समाजकार्य खूप कमी दिसतं. प्रत्येक राजकारणी लोकांकडून ना समाजकारण समाजकार्य खूप कमी दिसतं. नॉर्मल थोडंफार वीस पर्सेंट होत असतं, पण एवढं जास्त दिसत नाहीये. म्हणून माझा असं अ, प्र- जो पण खासदार निवडून येईल त्याने समाजकार्याकडे जास्त अ, लक्ष दिलं पाहिजे.
थोडक्यात या ठिकाणी म- मतदार प्रशांत ठाकरे यांनी सांगितलेलं आहे की कन्फ्युजन आहे, म्हणजे कुठेतरी चलबिचलत आहे. तिन्ही उमेदवार बलदंड आहेत, तिन्ही उमेदवार सामदाम दंडभेदाने मजबूत आहेत, तिन्ही उमेदवार चांगले सुशिक्षित आहेत आणि तिन्ही उमेदवारांचा जनसंपर्क चांगला आहे.
बरोबर आहे.
थोडक्यात तुम्हाला असंच म्हणायचं होतं का?
हा हा असंच म्हणायचं होतं. तिन्ही उमेदवाराला म्हणजे एकदम अ, काटे की टक्कर.
काटे की टक्कर या ठिकाणी मात्र पाहायला मिळेल. म्हणजे अजूनही भिवंडी लोकसभेमध्ये संभ्रम आहे की हवा कुणाचीच नाहीये.
हा,
लोक अजून विचार करतायत का?
लोक खूप विचार करतात. आज अ, एक मी फक्त असं उदाहरण देतो. आज अ, एकाने सांगितलं निलेश सांबरेला वोटिंग करेन, तर दुसऱ्या दिवशी तोच उमेदवार सांगतो मी बालेमामाला करेन आणि ती मतदार सांगतो आणि तिसऱ्या दिवशी तोच मतदार सांगतो मी कपिल पाटील साहेबांना करेन.
मतदार सांगतो.
म्हणजे असं
म्हणजे नक्कीच आज बोलणारे कपिल पाटील मतदान करू, उद्या बालेमामाला म्हणतात, परवा पुन्हा तेच म- मतदार म्हणतात की निलेश सांबरेला करू, पुन्हा ते म्हणतात कपिल पाटलांना करू. म्हणजे या तीन नावांमध्ये चर्चा अजूनही मतदारांमध्ये, मनामध्ये, बुद्धीमध्ये स- संभ्रम निर्माण होत आहे की नक्की मत द्यावं कुणाला. आपण मतदान आतापर्यंत केलेलं आहे, यावेळेस पुढे कोणाला करणार, आपलं मत कुणाला?
माझं मत तर गुपित असेल, पण आतापर्यंत मी ग्रामपंचायत, जिल्हा परिषद, पंचायत समिती, आमदार, खासदार ज्यांना ज्यांना मतदान केलेले ते सर्व निवडून आलेले आहेत.
क्या बात आहे, म्हणजे प्रशांत ठाकरे लकी आहे. म्हणजे येणाऱ्या निव- येणाऱ्या निवडणुकीमध्ये लोकसभा भिवंडीमध्ये जो खासदार निवडून येईल त्याला मत प्रशांत ठाकरेचा असेल.
हा, माझं मत अजूनपर्यंत कोणतंही एकही मत अजूनपर्यंत वाया गेलेलं नाहीये, त्याचा मला खूप अभिमान वाटतो.
म्हणजे तुम्ही जेव्हा जेव्हा मतदान केलं, अगदी ग्रामपंचायत पासून आमदारकीपर्यंत, अ, जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि लोकसभेपर्यंत सगळं मतदान केलं, ते निवडून आले.
हा, हा. हो, नक्कीच सर्व निवडून आले आतापर्यंत. सरपंच एकही मत माझं वाया गेलेलं नाही.
एकही मतदान वाया गेलेलं नाहीये. एकही मतदान वाया न जाणारे हे मतदार आहेत. खळबळजनक बातमी आहे. म्हणजे त्यांचं आतापर्यंत ग्रामपंचायत इलेक्शन, पंचायत समिती इलेक्शन, जिल्हा परिषद इलेक्शन, आमदारकी भिवंडी ग्रामीण आणि लोकसभा भिवंडी एकही मतदान त्यांचं वाया गेलेलं नाहीये. म्हणजे मागचं मतदान त्यांनी कपिल पाटलांना केलं असेल यात काही शंका नाहीये.
हा बरोबर.
कारण तुमचं एकही मत वाया गेलेलं नाही.
आणि
मागच्या लोकसभेला तुम्ही कपिल पाटील मतदान केलं, निश्चित
एक निश्चित, एकदम निश्चित. आणि मला एक अजून सांगावं वाटतं, ही तिरंगी लढतच होणार आहे, पण याच्यामध्ये जो पण मतदार निवडून येईल तो हजार ते पाच हजार ह्या दरम्यानच निवडून यायला पाहिजे अशी माझी इच्छा आहे. जेणे जेणेकरून ते जे पाच हजारांनी निवडून येतील त्याच्यानंतर त्यांना जाणीव राहील प्रत्येक गावामध्ये येऊन समाजकार्य करण्याची.
तरच लोकांच्या मताची व्हॅल्यू आहे, जाणीव राहील. प्रशांत ठाकरे सुशिक्षित अभियंता, इंजिनियर झालेल्या, एमटेक शिकलेल्या एक डोंगस्ते गावातील प्रशांत ठाकरे या तरुणांनी आपलं मत जाणलंय की येणाऱ्या निवडणुकीमध्ये येणारी खूप सुरस्ता आहे. पाच ते दहा हजारामध्ये कुठलाही उमेदवार निवडून यायला पाहिजे, यायला हवा. यासाठी मतदाराला म्हणतात की आपलं मत योग्य उमेदवारालाच द्या, जेणेकरून पाच ते दहा हजाराच्या फरकानं जर आघाडी फक्त मिळाली पाच हजार लाखाची न मिळता, उमेदवार तर लाखाच्या बाता करतायत, दीड लाख, दोन लाख, अडीच लाखाच्या बात करतायत निवडून येऊ.
नाही, हे हे फक्त हे माझं मत आहे असं पण.
परंतु हे काय, हे तुमचं मत आहे, जेणेकरून ते जनसामान्यापर्यंत पोहोचवत आहेत की मतदारांनी जागरूक राहिलं पाहिजे.
हा
कमी मतांनी जर निवडून आले, कमी मतांनी जर पडले तर मतदाराच्या प्रश्नांची जाणीव ही मात्र त्या उमेदवाराला येईल, हेच आपल्याला म्हणायचं आहे.
हा हेच म्हणायचंय. जेणेकरून म्हणजे तो जो उमेदवार निवडून येईल तो पुन्हा पुढच्या वेळेस जेव्हा निवडणूक असेल तेव्हा हा त्यावेळेस तो जनसंपर्क अजून वाढवेल.
कामे करेल, वाढवेल. तर नक्कीच या ठिकाणी आपण मत जाणलं प्रशांत ठाकरे इंजिनियर अभियंता या भिवंडी लोकसभा क्षेत्रातील डोंगस्ते गावातील मतदाराचं. असे प्रत्येक मतदारामध्ये काय संभ्रम आहेत, काय काही काहींचं मत जाणून घेऊया. पाहत राहा, ऐकत राहा MASHAL न्यूज नेटवर्क, वाडा पालघर. मी पत्रकार कॅमेरामन भोईरसह सुरज पाटील.